मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सातारा बसस्थानकामधील एसटीमध्ये चढताना माधुरी पाटील यांची सुमारे एक लाख रुपये किमतीची दोन तोळ्याची सोन्याची बांगडी हातोहात लांबवली आहे. विशेष म्हणजे अज्ञात चोरट्यानं त्यांच्या हातातील बांगडी कटरनं अलगद कापली. गर्दीमुळे हातातील बांगडी चोरीस गेल्याचं लक्षात आलं नाही, असं त्यांनी फिर्यादीत म्हटलंय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की माधुरी पाटील या एकोणतीस जुलै रोजी सातारा बसस्थानकात आल्या होत्या. त्या आटपाडी एसटी बसमध्ये चढत असताना गर्दी होती. त्याचवेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या हातातील दोन तोळ्यांची सोन्याची बांगडी कटरनं तोडून चोरून नेली. घरी आल्यानंतर हातात बांगडी नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी अकरा ऑगस्ट रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. हवालदार देशमुख हे अधिक तपास करत आहेत.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.